गुरुकृपा इतकी प्रभावी असते का की निसर्गाचे नियमही क्षणभर थांबून पाहू लागतात? नवनाथ परंपरेत अशीच एक अद्भुत आणि चमत्कारिक कथा आहे श्री कानिफनाथ महाराजांची. एकदा बद्रिकाश्रमात श्री जालंधरनाथ महाराज, भगवान शंकर आणि अग्निदेव यांच्यात गूढ चर्चा सुरू होती. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे बघा जालंधर, हिमालयात प्रबुद्ध नारायणांनी जन्म घेतला आहे. हे ऐकताच श्री जालंधरनाथ महाराज हिमालयाच्या दिशेने आपल्या योगयात्रेवर निघाले. मार्गात त्यांना एक विशाल हत्ती अत्यंत वेदनेत दिसला. हत्तीच्या कानातून तीव्र यातना होत होत्या. करुणेने भरलेल्या जालंधरनाथ महाराजांनी ध्यानस्थ होऊन सिद्ध मंत्रांचा जप सुरू केला. क्षणातच हत्तीच्या कानातून एक दिव्य तेज प्रगट झाले आणि त्या तेजातून सोळा वर्षांचे एक तेजस्वी बालक प्रगट झाले. तो साधा बालक नव्हता. त्याच्या मुखावर अद्भुत शांतता, नेत्रांत गहन वैराग्य आणि देहावर योगसिद्धीची स्पष्ट चिन्हे होती. ते दृश्य पाहताच देवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. श्री जालंधरनाथ महाराजांनी क्षणात ओळखले, हा नवनाथ परंपरेतील भविष्यातील महान सिद्ध आहे. हत्तीच्या कानातून जन्म झाल्यामुळे त्यांनी त्या दिव्य बालकाचे नाव ठेवले श्री कानिफनाथ महाराज. गुरु जालंधरनाथांच्या कृपेने कठोर तपस्या, अचल संयम आणि योग साधनेतून कानिफनाथ महाराज महान सिद्ध योगी झाले. आजही नवनाथ परंपरेत त्यांचे नाव अटूट श्रद्धेने घेतले जाते. अशा या दिव्य अवताराला कोटी कोटी प्रणाम. नवनाथ महाराज की जय.